अ, नमस्कार, मी समाधान बच्छाव, स्वामी हायटेक नर्सरी संचालक, अ, लखमापूर. तर अ, मी तळवाडे या गावात सचिन दादा आयरे यांना अ, विराट ह्या टरबुजाचे रोप दिले होते. तर अ, ते आज पासष्ट दिवस झाले, ते आज हार्वेस्टिंगला आले आलेलं आहे, हार्वेस्टिंग चालू आहे आज. तर अ, आम्ही प्र प्रात्यक्षिक बघायला आलो प प्लॉटचे आणि हार्वेस्टिंग पण चालू आहे. तर क्वालिटी, लस्टर आणि त्याची जी कातडी खूप जाड आहे आणि आजूबाजूला इतर वाण पण आहेत, पण ते पण प्लॉट बघितले, हे पण प्लॉट बघितले, तर विराट ह्या वाणाचे खूपच चु खूपच चांगलं वाण आहे, खूप क्वालिटी चांगली आहे आणि इतर वाणांपेक्षा वजनाला पण चांगलं आहे आणि किपिंग क्वालिटी पण चांगली आहे. आता व्यापाऱ्यांची पण चर्चा झाली तर ते जास्त याला डिमांड देत आहेत आणि हेच प्लॉट बघतायत जास्त. आणि मी नर्सरी दारी धारक असून ह्या वर्षी मला असा अनुभव आला, मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांना मी विराट हे रोप दिलेले आहे, परत त्याच शेतकरी आले आणि त्यांनी परत रिपीट हीच व्हरायटी केली. म्हणजेच लोकांचा प प्रतिसाद खूप चांगला आहे या व्हरायटीला. आणि आम्हाला अंगावर ज्यावेळेस टाकायचं असतं बुकिंग नसताना, त्यावेळेस आम्ही विराट हेच बियाणं टाकतो, कारण की लोकांची मागणी जास्त यालाच आहे. आणि क- कोणतेही रोप लागल्यास स्वामी हायटेक नर्सरी लखमापूर आणि उत्कृष्ट प्रतीचे रोप दिले जाईल. आणि माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट त्रेचाळीस पस्तीस सत्तेचाळीस. खरबूज, वांगे, टोमॅटो कोणतेही रोप लागल्यात अ, आम्हाला कॉल करा. स्वामी हायटेक नर्सरी लखमापूर. धन्यवाद सर.